हा नमस्कार मित्रांनो, मी सचिन, स्वागत Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काय झालंय, लय करून आपल्या ऊसाला तोड कोण घालतच नाहीत. मग ही टोळी आपल्या जवळीच मुकादम म्हणले तुमचा ऊस तोडायचा आहे ना, तोडूया आपण, तुम्ही युट्यूबवर म्हणल्या ऊस तोडतो म्हणल्यात. आता ही ऊस तोडलेत. एक दहा मी किती पंधरा वीस मिनिटात गेलतो घराकड, येऊन बघतोय तर निम्मच याला ऊस येणे. बघ कसं आहे काम यांचं, हे खतरनाक काम आहे. आणि लागलीच ऊस तोडल्यावर का नाही अशा मुळ्या बांधतात बघा. किती कामगार आहे या इसा तुम्ही? कोयतं किती आहेत? चौदा माणसं आहेत. आणि ट्रॅक्टर किती भरून देताय?
चार.
चार. हे बघा, एका दिवसात किती भरून होतंय? चार भरताय ट्रॅक्टर. हे ना दुसरा डम्पिंग का दोन. हा आणि हे बघा कसं आहे. आणि यांची तोडणी मस्तपैकी असते, वरून पण तोडणी मस्तपैकी असते आणि खालून पण चांगली असते. हे बघा कसं आहे, कसं तोडत्यात,
नंबर एक, नंबर एक.
नंबर एक.
पाच पाल्यातलं.
हे साईडला ठेव की वाडे, वाडे साईडला टाका की, वाडे तरी घेतो मी, साईडला टाका मी घेतो जरा. हे बघा कसं आहे मामा, हे बघ, हे बघ, हे कसं आहे बघा. काय नाही चालू आहे म्हणा. हे बघा तोडणी कशी आहे बघा, खतरनाकच. हा हा आहे काय
मामा, चार चार ऊस चार पलीकडे सरका.
त्याच्या रुच. हो हो हो, माझ्या अंगावर टाकशील बाबा. इकडे बघा कसं. आणि इकडे लागलीच बांधायला चालू. हे बघा त्या मावश्या बांधायला लागल्या बघा ऊस.
आम्ही तोडून बांधायला लागलो आता.
तू तुम्ही स्वतः तोडताच आपण, आणि तोडताच आपण तुम्ही, चांगलं आहे की मग काम.
तोडून बांधायला लागलो. हा,
जेवण वगैरे झालं का नाही?
आता जेवायचं, आता जेवायचं टाइम झालं.
टायमिंग आता झाली.
वडापाव समोसा आणून द्या आता.
वडापाव
देणार की देणार की का तोडा तरी. आता तोड चालू केलीच आणि वडापाव काय सगळे आणून देतो तुम्हाला, काय पाहिजे ते.
झालं की भाऊ.
वाडे साईडला काढून ठेव. कसं आहे? ओके मावशी,
काय काढू नका रे बापू, मी काय कामात नाही येरी बांधायची आज.
काय ते
हा, काढू नको तुझं मोबाईल बिबाईल.
ए बघा.
होणार नाही.
ओके चला आता आपण वाडो गोळा करूया, कारण लाईव्ह करत बसणार बसेल आम्ही इथे. चला जरा वाडो गोळा करतो मित्रांनो.
करा करा करा.
पोरं कुठे गेली? पोरं तिकडे खेळायला लागल्या त्यांची, तुम्हाला दाखवतो. तिकडे एक मुलगी आहे बघा, तिथे बसली वरती आहे इथे बघा.
आपण काय बाहेर त्याला ओळखलं तर.
ही दिवसभर अशी हिंडत्यात इकडं तिकडं, मोबाईल घेऊन बसली हा.
राब राब करतो मामा दिवसभर.
हा दिवसभर फिरत्यातच.
तोडायचं, संध्याकाळचं भरायचं.
किती वाजत्यात?
रात्रीचे अकरा वाजतात.
अकरा वाजत्यात. बरं बरं ओके.